नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि पाऊस सकाळपासूनच सुरूच आहे, पण आता जास्त वाढला आहे. तर दादा धार काढायला सुरू आहे दादाची, आणि शेळ्या पण मधी घातलेल्या आहेत. आपल्या शेळ्या थोड्या असल्यामुळं आणि जास्त जागा असल्यामुळं कोरडं राहते त्यांचा रात्रीचा निवारा, आणि दिवसभर आपण इथं शेळ्या ठेवल्या होत्या. आणि सकाळपासून कडबा आणि गुळी असं आलटून पालटून दोन तीन वेळेस टाकलं होतं. आणि आपण शेळ्या इथंच बांध दिवसभर होत्या. एक शिरोई सगळं मारती म्हणून बांधून टाकावी लागते, तर शिळी एक बांधलेली होती आणि बाकीच्या इथं मोकळ्या होत्या, तर त्यामध्ये घातल्यात आता. आणि कोंबड्यांना वेस्टेज टाकले. तर आज आमच्या तीन कोंबड्या दोन नंबरच्या लॉटमधल्या, म्हणजे ही एक नंबरचा लॉट आहे, ती एकदम छोटा, आणि ही दोन नंबरचा लॉट आहे. तर ह्या दोन नंबरच्या लॉटमधल्या तीन कोंबड्या मेलेल्या आहेत. म्हणजे व्हायरल इन्फेक्शन झालं का काय झालं कळलं नाही, पण तीन कोंबड्या मरून पडलेल्या होत्या. आम्ही दोन वाजता शेतात आलो, मी आणि दादा. त्याच्या आधी साहेब होते शेतात. तर तीन म्हणजे एक तडफत होती आणि दोन मरून पडलेल्या होत्या कोंबड्या, आणि त्या आपण नेऊन बाहेर टाकलेल्या आहेत. आणि काय केलेलं आहे की ही जी दार आहे इकडून उघडं केलेले, कोंबड्या हाकल्या तरी बाहेर येत नाही छोटे पिल्ले. तर ज्यांना बाहेर येऊ वाटेल ती बाहेर येते, मध्ये वाटेल ती हळूहळू त्यांना असं बाहेर यायची सवय लागेल म्हणून आपण हे दार उघडं ठेवलेलं आहे. दादाची धार सुरू आहे, धार बहुतेक झाली झालेली आहे आता, आणि दादानं धार काढली. तर दिवसभर रिपरिप चालूच आहे, पंधरा ते वीस दिवस झालं आमच्याकडं पाऊस सतत सुरू आहे. भलेही बारीक बारीक आहे, जास्त असं मोठा नाही, झिमझिमच आहे पाऊस, पण पाऊस सुरूच आहे. तर गाई खाली बसणं, जिथं गाई बांधल्या जातात रात्रभर तिथं तर नुसती चिखल झालेला आहे, पण दिवसभर पण बांधतो तिथं चिखलच आहे. आणि फुल पाऊस सुरू झालेला आहे, म्हणजे पंधरा ते वीस मिनटं झालं पाऊस खूप जास्त वाढला आहे. आणि काल थोडी उघडीप दिल्यानंतर आपण ही मका फवारून घेतली. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी की कशी किडली मका. तर मध्ये जी पो म्हणजे एकदम सुरुवातीचे जे पानं असते त्याला भोंगाळी का काय म्हणतात म्हणा, मला तेवढं माहीत नाही नाव त्याचं, पण तशी झाली होती. आणि आपण तिसरी वेळे तीनदा ही मका आपण फवारलेली आहे. आणि सतत पंधरा वीस दिवस असंच वातावरण राहिल्यामुळं आपल्याला ऊन अजिबात नसल्यामुळं ती म्हणजे त्याच्यात काही बदल होण्यात असरच नव्हते. काल बी थोडंसं थोडं दुपारून ऊन पडलं होतं, त्याच्यामुळं आपण फवारून घेतलं. आणि रात्रीपासून अजून सुरू झाला, आता तर खूप जास्त पाऊस सुरू आहे.
तर असं नियोजन करावं लागतं शेळी पालकाला. असलं वातावरण अजिबात परवडत नाही, कारण शेळी किचकिचीत अजिबात तिला आवडत नाही. वात असं कोरडं वातावरण आवडतं शेळीला आणि त्याच्यामुळं आपण दिवसभर शेळी बाहेर काढलेली नव्हती. फक्त म्हैसाशी उघड्यावर आहे आणि दोन्ही गाई आणि वासरू आम्ही म्हणजे असं निवाऱ्यालाच असतं आमचं. आणि कोंबड्याला तर निवारा आहेच, पण कोंबड्या खाण्याच्या नादानं बाहेर जातात आणि कधी कधी तर खूप जास्त भिजतात. पण जास्त तर म्हणजे निवाऱ्याला काही कमी नाही आमच्याकडं, पण शेळीला कोरडा चारा आणि कोरडं वातावरण आवडते. त्याच्यामुळे शेळी पालकांनी उन्हाळ्यातच कोरडा चारा गोळा करून केलेला कधी फायद्याचा. तर आम्ही कारडा कोरडा चारा भरपूर गोळा केला होता. उघडू का बरं, त्याच्यामुळं आम्हाला फायदा झालेला आहे. थांब दादा.
उघड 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 उघड.
तर गाय गाई खाली बघा कसं आहे ते, आणि सगळीकडं असं वातावरण आहे. पाऊस सुरू झालाय. तर तुमच्याकडे कसा पाऊस सुरू आहे आणि शेळी पालक असाल तर तुम्ही कसे नियोजन करतात पावसाळ्याचं, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हीच की तर नाहीत ना कोंबड्या?
ह्याला नाही.